नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल मिस्टर समीर नलावडेवरती सहर्ष स्वागत करतो. आणि आता मी चाललो आहे मालवणला. तर मालवणला चाललो आहे मी गणपती बघायला. तर कोणाचा गणपती आहे, काय आहे हे मी इथे नाही सांगणार आहे, तर तुम्हाला सरप्राईज देतो आहे. चला तिथेच जाऊन सांगतो तुम्हाला कोणचा गणपती आहे ते. आता त्यांचा गणपती आहे तो अकरा दिवस आहे आणि आपल्यासाठी मोठी हस्ती आहे जरा, त्यामुळे चला जाऊया, दाखवतो तुम्हाला तिथे गेल्यावरच कोणचा गणपती आहे वगैरे. मित्रांनो फायनली मी पोचलो आहे आता इथे, दाखवतो तुम्हाला मी कोणच्या घरी आलो आहे ते या व्हिडिओमध्येच बघत राहा. तर हा बघा मित्रांनो बंटी
काय ना देतोय नंतर संध्याकाळ.
आतमध्ये काहीतरी करतोय, दुकानात आहे. हा बघा,
चल.
हो साहेब. <laughs> तर याला मी सर्वजण ओळखता,
हाय, काय म्हणतो बरं?
इंस्टाग्रामवर ज्याचे सगळ्यात जास्त भारी भारी रील्स येतात <laughs> तो आपला सर्वांचा लाडका बंटी कांबळी दादा.
दादा नको, बंटीच म्हण.
काय म्हणतो बंटी कांबळी दादा? दादा नको, चल ना ये ना जाऊ.
होय, आलं या ठेवून येतो.
हो ठीक ये. तर बघा मित्रांनो आपल्या भावाचा गणपती बाप्पा.
आता काय रावला?
मग
एकटं दिलं.
तर चला मित्रांनो आता जायची वेळ झाली आणि हर्षद वाट बघता पुढे, हर्षद चव्हाण, तर त्याच्याकडे पण जायचा, फोन करता.
हो,
आणि आता भावाक भेटले, खूप बरा वाटला बोलान आणि थोडीशी आमका माहिती पण भेटली <laughs> इंस्टाग्राम वगैरे फेसबुक वगैरे.
माका बरा वाटलं तुका भेटात. आमका भेटली बऱ्यापैकी.
तर ह्याच्यासाठी खास करून इल्लं आणि पहिल्यांदाच मी भावाच्या घराकडे इलाय, तर त्या म्हणजे चतुर्थी गणपतीच्या निमित्तान खूप बरा वाटला भेटान.
हा, घर आमचा ब्याऐंशी वर्षापूर्वीचा.
हा हे बघा,
हे बघ, स्थापना एकोणीसशे बेचाळीस.
होय एकोणीसशे बेचाळीस, खूप जुना घर.
जुना घर हा एकदम. आणि घराचा स्ट्रक्चर असा की तू ह्या खोलीतून गेलास ना का त्या खोलीतून असं गोल फिरून परत वळतच येतो.
हा सगळ्या खोलीत सगळ्या खोलीतून बाहेर येतो डायरेक्ट, म्हणजे गोल फिरायला येऊ शकतो.
हय, ह्या खोलीत असं जाऊन असं येऊ शकतो. हा, गोल गोल फिरून येऊ शकतो, असे दरवाजे असतात.
म्हणजे हे पूर्वीची घरा होती ती अशा प्रकारे बांधलेली होती.
स्ट्रक्चर. हा,
जुनी मातीची पण घरा, ही आपला मातीचाच
आणि ह्याच्यात खिळो मारलो ना तरी जाणार नाही इतको ह्या असा.
हा मातीचाच हा पण मातीचाच
ड्रिल मशीनच लागतं. हो, ह्याचा आपला चिऱ्याचा, तेव्हाच्या चिरा चिरो बांधकाम जुनो चिरो म्हणजे तू बघ बघशील ना तर तो वरती चिरो आहे ना, एकदम त्या काळातून चिरो आहे.
चिऱ्याचा जुनो चिरो. हा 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 बरोबर. तर आमची म्हणजे तेव्हा ना जुना घर होता तर मातीचा होता आणि त्याचे भिंती जे होते ना ते साधारण दीड फुटाचे भिंती होते घातलेले तेव्हा.
हा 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 हा.
आणि एवढी माती गोळा करून तेव्हा घर बांधायचे आणि आता ते चिऱ्याची बांधतो आपण. आणि पण त्याच्यात जा म्हणजे मातीच्या घरात या होता त्या आपल्या चिऱ्याच्या बांधकामात नाही भेटत, कारण जेवढी गरमी आपल्या ह्या चिऱ्याच्या ह्याच्यात होतं ना तेवढी याच्यात मातीच्या घरात नाही होत होती.
नाही. हो,
आमचा जुना घर होता तेव्हा आमका त्याच्याबद्दल माहिती आहे. तर चला, खूप मस्त वाटला भेटान.
नक्कीच नक्कीच.
आज अजून जायचा होता आजूबाजू, पण नको आता, उशीर झाला, मी खूप लेट झाला माका. भेटूया आता हर्षदच्या घराकडे. चला तर मित्रांनो, आता मी पोचलोय मालवणमध्ये हर्षदच्या घरी. हर्षदच्या घरासमोरच आहे, बघूया तो येतोय, कुठेतरी बाहेर गेलाय, पाच मिनिटात येतो बोललाय. चला त्याची वाट बघतोय, येऊन देत, दाखवतो तुम्हाला हर्षदचा स गणपती बाप्पा. बराच वेळ वाट बघितली आणि आता आलाय, दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, आपल्या भावाचं घर फुल मार्केटमध्येच आहे, मालवणच्या रोडला लागून आहे. बघा हा मालवणचा आतला भाऊचा धक्क्यावर जाणारा रोड आहे आणि त्या रस्त्यालगतच लागून आहे. हा बघा हर्षद,
या या, स्वागत आहे तुमचं आमच्या घरामध्ये, समीर नलावडे यांचं.
हा बघा हर्षदचा गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
खूप मस्त. कोणाकडे गेला बनवता मूर्ती?
अ, हेमंत रामाडे अ, रेवताळेमध्ये आहेत, मालवणमध्येच. त्यांच्याकडे दरवर्षीप्रमाणे ही मूर्ती असते.
बरोबर.
आणि यंदा आम्ही असं ठरवलंय की प्रत्येक टायमिंगला म्हणजे अ, जे रेग्युलर आपण गणपती करतो तर त्यामध्ये आपण न करता आपण यंदापासूनच थोडेसे अवतार आपण चालू करूया म्हणून म्हणून आपला हा आजचा एक कॉन्सेप्ट आहे.
हां.
तर ह्या मूर्ती काय म्हणजे आम्ही जी मूर्ती अ, तीन चार महिन्यापूर्वी जी सुचवलेली म्हणजे डोक्यात होती किंवा फोटोज वगैरे बघून होती, तर त्या हिशोबाने थोडीशी मॅच होऊ शकत नाही, पण हिशोबाने खूप चांगली झालेली आहे असं वाटतं.
हम्म. हम्म.
त्याबद्दल अशी जी मूर्ती घडली आहे हेमंत रामाडे यांनी साकार केलेली छोटी मूर्ती आहे आमची.
ह्याच्याकडे गेलेलो रे, बंटीकडे, तर तिकडूनच आलोय डायरेक्ट.
कोणाकडे? ओके. हा
उशीर होणार पण म्हटलं ते बोलत बसले बसले तू बसले.
हा
एक प्रॉब्लेम होतो, तो थोडा वेळ आम्ही डिस्कस करत होतो.
हा.
हे टफी टफी. तर हे आपल्या हर्षदचं घर. तुझं काय नाव? तुझं नाव काय? दीपस्वी. तर मित्रांनो बराच वेळ झाला आहे आता आपण हर्षदच्या घरी येऊन आणि खूप बरं वाटलं हर्षदच्या घरी आल्यावर. आणि त्याचा गणपती बाप्पा वगैरे बघितला, सर्व भेटलो भावाला, थोडीशी गजाली वगैरे गप्पा मारल्या आणि खूप बरं वाटलं.
Thank you.
आणि असंच कधी ना कधी भेटत राहा, आमचे आमचे phone time to time phone उचलत राहा.
कधी ना कधी नाही असंच होत. आज सकाळी जरा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडंसं राहिलं, पण पुन्हा एकदा हा आवर्जून आला
आणि आणि काय सांगू बा, म्हणजे थोडासा त्याला जागरणाचा वगैरे विषय होता, त्याच्यामुळे झोपलेला मस्त की. माझा फोन काय उचलला नाही, म्हटलं आहे की नाही समजत नव्हतं.
नाही.
कारण
आणि योगायोग असा की
असा विषय होता की हा जो म्हणजे हा इथे नसतो, मालवण आहे त्याचं घर आहे मालवणमध्ये इथे, आणि कामानिमित्त हा पंदूरला असतो.
हो
पंदूरला तिथे पण खोली रूम वगैरे आहे त्यांची, तर पंदूरला राहतो हा. आणि तिकडून इथे अपडाऊन करणं रोजचं शक्य नाही, तर तो तिकडेच असतो. आज आलाय पाच दिवसांनी गणपती, मला वाटतं आजचा आठवा दिवस आहे आणि तीन दिवस इथे होता, तिकडे गेलेला आणि आज आलाय तो, आता राहणार इथेच, दोन दिवस सुट्टी जाणार.
आजचा आठवा दिवस, आज राहणार, जरा दोन दिवस सुट्टी आहे म्हणे, नंतर मग अकरा दिवशी डायरेक्ट जाणार आणि
तर असं त्याचं ते रुटीन चालू आहे. आणि अकरा दिवशी परत कामावर जाणार, परत दुपारी येणार आहे, दुपारी बारा साडेबाराला येणार गणपती.
परत येणार दुपारी बारा साडेबारा पर्यंत.
तर असा हा आमचा प्रोग्राम म्हणजे भावाचा चालू असतो.
आजच्या दिवसातला होता.
आणि मला आज म्हणजे माझं हे गुडलक म्हणायला पाहिजे की आज हा भेटला घरी मला, <laughs> नाहीतर काय खरं नव्हतं आमचं.
धन्यवाद की आज वेळात वेळ काढून आमच्याकडे तू आलास आणि असाच दरवर्षीप्रमाणे येत राहशील असे आम्ही आशा बाळगतो.
<laughs> बस काय. अरे गेल्या वर्षी मी येणारच होतो, पण तो एक थोडासा हे झाला, हो त्याच्यामुळे नाही आलो.
नाही, काही एक थोडासा मिसअंडरस्टँडिंग म्हणजे काहीतरी तुझा प्रॉब्लेम असल्यामुळे तू आलास नाही, पण ह्या वर्षी वेळात वेळ काढून आल्याबद्दल तुझे मनापासून धन्यवाद.
आता तू येतोयस कधी ते सांग, <laughs> बाकीचं सांग.
मी आता मी तुला असं डायरेक्टली म्हणतोय, जर अकरा दिवशी नाही आलं तर राग मानू नकोस, कारण थोडीशी धांदल असणार की आपल्या गणपतीकडे यायची असेल म्हणून, पण वेळात वेळ काढून मी येऊन जाईन येऊन जाईन येऊन जाईन नक्की.
<laughs> बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे. नाही जमलं तर नक्की कधीतरी येऊन जा.
कधीतरी जर ह्या वर्षी नाही आलो तर पुढल्या वर्षी नक्की येईन तुझ्या गणपतीला.
Okay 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 ठीक आहे ठीक आहे, चला.
तर चला बाय
तर इथेच हा ब्लॉग सुद्धा मी संपवतोय. तर जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत जे नोटिफिकेशन्स आहेत ते नक्की पोहोचतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.
Bye.